नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. होय मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट शेतकरी खूप दिवसांपासून पाहत होते. या हप्त्याची वेळ होऊन खूप दिवस झाले होते, तरी देखील अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा जमा करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून या ठिकाणी विचारणा होत होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा केला जाणार आहे. तर फायनली मित्रांनो, आता या ठिकाणी शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता या ठिकाणी जमा तर केला जाणारच आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मागचे देखील हप्ते मिळाले नसतील अशा शेतकऱ्यांसाठी देखील या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. होय मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागचे हप्ते देखील मिळालेले नाही आहेत, तर आता त्यांना देखील या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. त्यांचे जेवढे पण हप्ते या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे बाकी असतील ते सर्व हप्ते आता त्यांना मिळणार आहेत. सोबतच सहावा हप्ता देखील त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आता आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पाच हप्ते मिळाले असतील त्यांना सहावा हप्ता हा मिळणार आहे. याबाबत शासनाकडून अधिकृतपणे जी आर देखील काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, हा जी आर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच कालच्याच दिवशी काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना मागचे हप्ते बाकी असतील त्यांना देखील आता त्यांचे हप्ते हे मिळणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी शासनाकडून एक हजार सहाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्या त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्र प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता अनुक्रमे संदर्भ क्रमांक तीन, चार, पाच, सात व आठ अन्वये वितरित करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक नऊ येथील पत्रान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदींमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या पूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तांकडे त्या यापूर्वी हप्त्यासाठी वितरित निधींपैकी शिल्लक असलेल्या सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम रुपये एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी विनंती कृषी आयुक्ताकडून प्राप्त झाली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता जेवढे पण शेतकरी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहत होते, आता त्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. फायनली या ठिकाणी शासनाकडून याबाबत जी आर काढण्यात आलेला आहे आणि सहाव्या हप्त्यासाठीच तसेच मागचे मागचे हप्ते जेवढ्या पण शेतकऱ्यांचे बाकी असतील त्या शेतकऱ्यांना ते हप्ते देण्यासाठी या ठिकाणी शासनाकडून एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत जेवढे पण हप्ते या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहेत ते हप्ते वितरित करण्याच्या अगोदर शासनाकडून या ठिकाणी निधी मंजुरीबाबतचा असा एक प्रकारचा जी आर हा नक्की काढण्यात आलेला आहे. तो जी आर काढल्यानंतर एक ते दोन दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता असेल तो हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आता सहाव्या हप्त्यासाठी देखील या ठिकाणी शासनाकडून एक जी आर काढण्यात आलेला आहे. तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांची कंप्लेंट या ठिकाणी होती की आमचे हप्ते अजून जमा झालेले नाही आहेत. असे जेवढे पण शेतकरी असतील की ज्यांना अजून मागचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते आले नसतील परंतु pm kisan सन्मान निधी योजनेचे आले असतील, तर आता ज्यांचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते बाकी असतील त्यांचे हप्ते देखील आता त्यांना मिळणार आहेत. सोबतच त्यांना सहावा हप्ता देखील आता मिळणारच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून एक आनंदाची बातमी होती. आता फायनली या ठिकाणी शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहावा हप्ता सोबतच ज्या शेतकऱ्यांचे मागचे हप्ते प्रलंबित असतील अशा शेतकऱ्यांना ते हप्ते देण्यासाठी निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आता एक ते दोन दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या डी बी टी लिंक असलेल्या बँक खात्यावरती या हप्त्यांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. कुणाला चार हजार मिळतील, कुणाला दोन हजार मिळतील, तर कुणाला सहा हजार रुपये मिळतील. कारण की ज्या शेतकऱ्यांचे मागचे दोन हप्ते बाकी असतील त्यांना सहा हजार रुपये मिळतील, त्यांचे मागचे दोन हप्त्यांचे सहा हजार चार हजार रुपये आणि सहाव्या हप्त्याचे दोन हजार असे सहा हजार रुपये त्यांना मिळतील.
ज्यांचे एक हप्ता बाकी असेल त्यांना चार हजार रुपये मिळतील. अशा पद्धतीने या ठिकाणी ज्यांचे जेवढे हप्ते बाकी असतील तेवढे सर्व हप्ते आता तुम्हाला एकंदरीत या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीने मित्रांनो आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी सोबतच सोबतच pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाकडून या ठिकाणी ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन करणे हे शेतकऱ्यांना बंधनकारक करण्यात आलेले आहे. होय मित्रांनो, ॲग्रीस्टॅकवरती या ठिकाणी फार्मर I D बनवणे शेतकऱ्यांसाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपले I D card बनवले असेल म्हणजेच फार्मर I D card ज्या शेतकऱ्यांनी बनवले असेल अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ हा कंटिन्यू पुढे सुरू राहणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ॲग्रीस्टॅकवरती फार्मर I डीसाठी आपले रजिस्ट्रेशन केले नसेल, आपली जमिनीची नोंद केली नसेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र यापुढे या ठिकाणी या दोन्ही योजनांचा जो काही लाभ आहे तो मिळणार नाही आहे. तो लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन करणे हे खूप महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवरती फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केले नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्यांचे रजिस्ट्रेशन हे करून घेणे आवश्यक आहे. कारण की पुढे या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन असणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे काही हप्ते आहेत ते हप्ते सोबतच pm kisan सन्मान निधी योजनेचे जे हप्ते आहेत ते हप्ते या ठिकाणी येण्यासाठी अडचण ही निर्माण होणार आहे. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ॲग्रीस्टॅकवरती आपले रजिस्ट्रेशन करून घेणे हे खूप महत्त्वाचे असणार आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.